स्वामी मुक्तानंद प्राथमिक विभाग येवला येथे विद्यार्थी विद्यार्थिनी व पालकांसाठी विविध स्पर्धा संपन्न. पालकांच्या संगीत खुर्ची तसेच जोडीदारास खुर्चीत बसविणे आणि होम मिनिस्टर या स्पर्धा महिलांसाठी घेण्यात आल्या. यामध्ये पालकांनी आपला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. या कार्यक्रमात महिलांसाठी पैठणी साड्या भेट देण्यात आल्या. तसेच विद्यार्थ्यांच्या फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमाचे परीक्षण इंग्रजी माध्यमाच्या शिक्षिका काजल खैरनार, सपना शेटे यांनी केले. यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रथम, द्वितीय आणि तृतीय याप्रमाणे नंबर काढून पारितोषिक वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या नृत्य सादरीकरण घेण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपली नृत्यकला सादर केली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष अमृतसा पहिलवान, खजिनदार सुधांशू खानापुरे, ज्येष्ठ संचालक दीपक भाऊ गायकवाड, माजी प्राचार्य दत्तात्रेय नागडेकर, मुख्याध्यापक दिलीप खोजे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक कल्पना पराते, सरला बोरसे, सुजाता खेडकर, पूजा साळवे, राजश्री थोरात, अनिता कुकर, संजय जाधव, सतीश कोटमे, संग्राम जाधव, विक्रम शेळके, महेश बोटके, भानुदास पवार, देविदास घोडके, विकास मेहतर, प्रकाश भोरकडे तसेच विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.